नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, मागे काही महिने म्हणजे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्यांसाठी खूप कठीण, खूप बिकटीचे गेलेले आहेत. अतिवृष्टी आणि पुरामुळे आपल्या डोळ्यादेखत आपल्या पिकाचं, घरदाराचं आणि जमिनीचं मोठं नुकसान झाल्याचं आपण बघितलं. पण आज आपल्यासाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक खूप मोठी आनंदाची आणि दिलासादायक दिलासा देणारी बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं आणि तुम्हाला पुन्हा उभं करण्याचं महाराष्ट्र शासनाने एक ऐतिहासिक पाऊल उचललेलं आहे. त्या संदर्भातलीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शासनाने एक विशेष पॅकेज मदत जाहीर या ठिकाणी केलेली आहे. शासनाने दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढून राज्यातील तब्बल दोनशे त्रेपन्न तालुक्यांसाठी एक विशेष मदत पॅकेज आणि मोठ्या सवलती जाहीर केलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत की तुम्हाला नेमकी काय मदत मिळणार आहे, ती कशी मिळणार आहे आणि त्यासाठी काय करायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रत्येक गरजू शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. सर्वात आधी शासनाने जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेले दोनशे त्रेपन्न तालुके अधिकृत अधिकृतरित्या घोषित केलेले आहेत. या सर्व तालुक्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना ही मदत या ठिकाणी मिळणार आहे. या जी आर जर आपल्याला बघायचं असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला नक्की मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी भेटून जाईल. आपल्या शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं नुकसान झालं आहे ते म्हणजे हातातोंडाशी आलेलं पीक वाहून गेलं. याची दखल घेत शासनाने पिकांसाठी खालीलप्रमाणे किंवा समोर <clears throat> काही मदत जाहीर केलेली आहे. जिरायत पिकांसाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बागायत पिकांसाठी सतरा हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मदती मर्यादेपर्यंत, जे काही बहुवार्षिक पिकं असतील तर त्यांच्यासाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत थेट आपल्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता जमिनीच्या नुकसानीसाठी दुहेरी मदत नेमकी या ठिकाणी कशी आहे तर बांधवांनो, अनेक शेतकरी बांधवांच्या ज्या काही जमिनी आहेत तर त्या खरडून गेल्या, वाहून गेल्या, त्यावरती गाळ येऊन साचला. पण काळजी करू नका, सरकार तुम्हाला या ठिकाणी मदत जाहीर करते. पहिली मदत शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी प्रति हेक्टर अठरा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत आणि जे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांची जमीन खरडून किंवा वाहून गेली आहे त्यांना प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. आता दुसरी आणि सर्वात मोठी मदत, या मदती व्यतिरिक्त रोजगार हमी योजनेमार्फत म्हणजेच मनरेगामार्फत तुमची जमीन पुन्हा लागवडी योग्य करण्यासाठी प्रति हेक्टर तीन लाख रुपये आणि दोन हेक्टरपर्यंत तर पाच लाख रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल सविस्तर सूचना रोजगार हमी योजने विभागाकडून या ठिकाणी लवकरच येतील.
तर मित्रांनो, खरीप तर गेला पण रब्बी हंगामात शेतकरी बांधवांना अडचण येऊ नये म्हणून कृषी विभागामार्फत खते आणि बियाणे खरेदी करण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिली जाणार आहे. आता यामध्ये पशुधन, घर आणि इतर नुकसानीसाठी काय मदत आहे, तर या आपत्तीत फक्त शेतीच नाही तर आपल्या घरांचं, जनावरांचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालंय, त्यासाठी सुद्धा सरकारने मदत जाहीर केलेली आहे. जे काही पशुधन हानी आहे, दुधाळ जनावरांसाठी गाय किंवा म्हैस सदतीस हजार पाचशे प्रति जनावर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ओढकाम करणाऱ्या मोठ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर या ठिकाणी मदत मिळणार आहे. त्याचबरोबर शेळी किंवा मेंढीसाठी चार हजार रुपये प्रति जनावर या ठिकाणी मिळणार आहे. तर कोंबडीसाठी शंभर रुपये प्रति पक्षी अशा पद्धतीची मदत या ठिकाणी केली जाणार आहे. नंतर घर पडझडबद्दल जर बोलायचं झालं तर पूर्णपणे नष्ट झालेल्या घरांसाठी सपाट भागात एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागात एक लाख तीस हजार रुपये, अंशतः पडझड झालेल्या पक्क्या घरांसाठी सहा हजार पाचशे आणि कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये, झोपडीसाठी सरसकट आठ हजार रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे. विहिरींचं जर नुकसान झालेलं असेल तर खचलेल्या किंवा गाळाने भरलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी तीस हजार रुपये पर्यंत मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. आता फक्त मदतच नाही तर मोठ्या सवलती सुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर बांधवांनो, सरकार फक्त थेट मदतच नाही तर काही मोठ्या सवलती सुद्धा देत आहे, ज्यामुळे आपला जो काही नुकसानीचा भार आहे तर तो थोडाफार हलका होईल. जमीन महसुलात सूट मिळणार आहे. सहकारी कर्जाचे पुनर्गठन केले जाईल, म्हणजे जे काही कर्जाचे हप्ते आहेत तर ते नव्याने बांधून मिळतील. शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला एक वर्षासाठी स्थगिती या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्या कृषी पंपाच्या तिमाही वीज बिलात माफी दिली जाणार आहे आणि आपल्या मुला मुलींच्या शिक्षणात अडथळा येऊ नये म्हणून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची जी काही परीक्षा फी असेल तर ती माफ करण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही मदत तुम्हाला मिळणार कशी? तर लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकमध्ये K Y C E K Y C झालेली आहे, फार्मर I D तयार झालेली आहे, त्यांना पुन्हा ई के वाय सी करायची गरज नाही आहे, ज्यामुळे मदत लवकर मिळणार आहे. मदत वाटपाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सर्व लाभार्थ्यांची यादी तुमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केली जाईल, अशा संदर्भातली माहिती आहे. तुम्ही तुमच्या गावातील तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या संपर्कात राहा. शासनाने विविध विभाग जसे की कृषी, पशुसंवर्धन, मनरेगा लवकरच याबद्दल सविस्तर सूचना जारी करतील. शेतकरी बांधवांनो, संकट मोठा आहे परंतु आपण एकटे नाही आहोत, सरकार तुमच्या पाठीशी आहे असे या जी आरच्या माध्यमातून म्हणायला हरकत नाही, तर खंबीरपणे उभा आहे असं म्हणायला हरकत नाही. या मदतीने आणि सवलतीने तुम्हाला नक्कीच मोठा आधार आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हिंमत आपल्याला हारायची नाही, आपण यातून नक्की बाहेर पडणार आहोत. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक शेतकरी मित्रांपर्यंत प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Sheti Ek Sheti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.